नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाने कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या <clears throat> 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 5 रुपये ते 15 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 100 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती 100 रुपये ते 200 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 5 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 150 रुपये ते 200 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 30 रुपये ते 50 रुपये, पिवळा झेंडू 40 रुपये ते 70 रुपये, लाल झेंडू पटा 30 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. <coughs> गुलाब गड्डी 12 फुलांची सोपिया 5 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डी आज सोपेची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री झालेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 50 रुपये ते 80 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. जरबेरा 10 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच, कार्नेशन 70 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 5 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच, कामिनी 5 रुपये ते 6 रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा 40 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 50 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 5 रुपये ते 10 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सफिला 50 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच आज जिप्सफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 50 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बिजली गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती आहे 100 रुपये ते 180 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 50 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 5 रुपये ते 6 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.